निवडणूक आली, मतं पाहिजे का मतं? काहीच करू नका. फक्त जाती धर्मांच्या मुद्द्यावर वाद पेटवा बस. धर्माच्या नावाने एक दोन हल्ले करा, चार पाच ठिकाणी आग लावा, चार पाच मंदिरे उद्ध्वस्त करा, एका धर्माच्या 20-25 लोकांना ठार करा, जातींना चिथावा, मग बघा मतांची कशी बरसात होते ते. शिक्षणाचा मुद्दा अहो अजिबात घेऊ नका, कोणी विचारणार सुद्धा नाही. शिक्षणांचा, शाळांचा दर्जा वाढला पाहिजे. 3 कोटी 50 लाख मुलं शाळेत जात नाहीत, प्रत्येक बाळाला शिक्षण मिळालं पाहिजे. उगीच वेळ घालवू नका. या निरर्थक मुद्द्यावर कोणच मतं देणार नाहीत. आरोग्याचा मुद्दा अहो वाटते कोण मतं देईल? निकृष्ट दर्जाच्या आरोग्य सेवेमुळे दरवर्षी 16 लाख लोक तडफडून जीव सोडतात. हेल्थ केअरमध्ये 197 देशामध्ये भारताचा 145वा नंबर येतो. आरोग्य सेवांच्या कमजोरीमुळे आमचे जीव गेले तरी चालतील. नियमाप्रमाणे 5 किलोमीटरवर आरोग्य सेवा उपलब्ध असायला हवी, ती 50 ते 100 किलोमीटरवर असली तरी चालेल. आत्महत्येचा मुद्दा खरंच झोंबेल का कोणाच्या हृदयाला? दरवर्षी 17,391 शेतकरी आत्महत्या करतात. 10,335 शालेय विद्यार्थी आत्महत्या करतात. माणसांनी वेदनांच्या आक्रोशांनी घुटत घुटत जीव सोडले तरी चालेल. उपासमारीचा मुद्दा घ्यावा का? खरंच हृदय भेदून जाईल असे वाटते? दरवर्षी 25 लाख लोक भुकेने मरतात. 7,000 प्रत्येक दिवशी, 290 प्रत्येक तासाला. 19 कोटी लोक अंडरनरिश कॅटेगरीमध्ये येतात. 18 कोटी लोकांचा रोजचा खर्च 90 रुपयांपेक्षा कमी आहे. 0 ते 5 वयातली 8.8 लाख मुलं भुकेने मरतात. स्त्री सन्मानाचा मुद्दा हा काय मुद्दा झाला का? आज वर्षाला 38,947 बलात्कार होतात. 4,800 स्त्रिया त्या बलात्कारामधून आत्महत्या करतात. अगदी लहान बालिकावर देखील जबरदस्ती करणारे हैवान आहेत. अडकून पडू नका जाती आणि धर्मामध्ये. राजकारण्यांचं काहीच जात नाही त्यांनीच पेटवलेल्या दंग्यामध्ये.